मूल होत नसल्याचा बनाव करीत पत्नीस मानसिक त्रास देऊन तिला हॉकी स्टिकने मारहाण करत छळ केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी पीडित महिलेनं SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पीडितेच्या फिर्यादीवरून पोलिसांनी पती हेमंत वामन पाटील वय वर्ष 36 राहणार गावदेवी साई मंदिर नजीक खिडकाळी ठाणे आणि वंदना जगदीश पाटील वय वर्ष 54 राहणार ठाणे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. सदरची घटना ही जानेवारी 2022 ते 14 मार्च 2025 या कालावधीत ठाणे येथे घडली. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की संशयित हेमंत पाटील याच्या समवेत पीडित महिलेचा विवाह झाला होता. हेमंत यांनी पीडितेला मूल न होण्याची काळजी घेतली आणि विनाकारण निकिता हिला मूल होत नसल्याच्या कारणावरून त्रास देण्यास सुरुवात केली. तुला घरातून हाकलून देणार असल्याची दमबाजी त्याने केली आणि याच विषयावरून त्यांनी पीडितेला मारहाण करून तिच्याकडून 85,000 रुपये उकळले. तसेच त्याच्याच परिचयाची असणारी संशयित वंदना पाटील हिच्याशी संगनमत करून पीडितेच्या गळ्यातील मंगळसूत्र जबरदस्तीने काढून घेतले, ते गहाण ठेवून त्यावर पैसे घेतले आणि या संदर्भात पीडितेने विचारणा केली असता हेमंत याने हॉकी स्टिकने तिला मारहाण केली. यामध्ये पीडितेच्या पाय, पाठ आणि चेहऱ्यास दुखापत झाली. तसेच याबाबत पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवल्यास जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचं फिर्यादीत नमूद केलं आहे. पोलिसांनी पीडित महिलेच्या फिर्यादीवरून संशयित दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Thane.